है तो चंद्रकांत खैरे एक दिमाग थी और उसके ऊपर सैनिटाइज करने का काम किया तो हमारे इम्तियाज जलील साहब ने काम किया. सामने वाले जो भी वोटर है तो उसको दो लाख के आगे गिनते गिनना है. जो भी है पचास हजार डिपॉजिटर है तो पर फैमिली अगर फोर वोट अगर पकड़े तो पाँच चौक बीस, दो लाख की लीड उनकी यहाँ से चालू हो जाती. इम्तियाज जलील साहब पचास हजार की लीड से तो पक्का है.
इंग्लिश पेपरही वाचता येत नाही, त्यांनी काहीच केलं नाही.
कोणताही मंत्री असून इथला एकही मंत्र्याने त्यांना सपोर्ट केलं नाही.
जैसे कि असदुद्दीन ओवैसी साहब ने सोलह तारीख के दिन भाषण के अंदर ये बताया था कि चंद्रकांत खैरे चुन के आया, बीस साल उसको हो गए. बीस साल में उन्होंने ये बताया था कि बच्चा शादी करके जवान हो जाता बोले, तो बीस साल के अंदर उन्होंने कुछ भी काम नहीं किया. एक लकड़ी को जिस तरीके से दीमक लगती है तो चंद्रकांत खैरे एक दीमक थी और उसके ऊपर सैनिटाइज करने का काम किया तो हमारे इम्तियाज जलील साहब ने काम किया. और और आपने जैसा कि कहा कि इम्तियाज जलील साहब कैसे चुन के आते तो उनका समीकरण देखिए. आदर्श बैंक का जो घोटाला हुआ है, आदर्श बैंक के पचास हजार डिपॉजिटर है तो पर फैमिली अगर फोर वोट अगर पकड़े तो पाँच चौक बीस, दो लाख की लीड उनकी यहाँ से चालू हो जाती. सामने वाले जो भी वोटर है तो उसको दो लाख के आगे गिनते गिनना है जो भी है.
तर मैदानामध्ये चंद्रकांत भुमरे आहेत, खैरे आहेत, हे आव्हान देऊ शकतात का?
वोटों का डिवाइडेशन होगा उसके अंदर आपस में, और जो हमारे हिंदू भाई है, दलित भाई है और मुस्लिम भाई है, तीनों का समीकरण मिला के इम्तियाज जलील साहब इंशाअल्लाह ताला पचास हजार की लीड से चुन के आएंगे फिर से.
पण काही जण म्हणतात की इम्तियाज जलील हे खेडेपाडी गावातल्या लोकांना भेटी देत नाही, भेटत नाही.
नहीं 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 इम्तियाज जलील साहब ये सब काम बराबर करते हैं. मैं खुद दौलताबाद एक ग्रामीण एरिया से यहाँ पे उनके प्रचार के लिए आया हूँ, तो इम्तियाज जलील साहब बराबर आते हैं और सब तरफ बराबर ध्यान देते हैं.
क्या लगता है कि कितने लीड से आएंगे?
इम्तियाज जलील साहब पचास हजार की लीड से तो पक्का है.
राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब, इम्तियाज जलील साहेब यांनी ज्यावेळेस अमरावती आणि अकोल्यामध्ये बाळासाहेबांना पाठिंबा दिलेला आहे, तर या ठिकाणी बाळासाहेबांनी विचार केला पाहिजे की इम्तियाज जलील सारखा सुशिक्षित आणि एक लढाऊ नेता संसदे संसदेमध्ये गेला पाहिजेत. या अनुषंगाने बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबादकरांना एक दिलासादायक बातमी द्यावी आणि इम्तियाज जलील साहेबांना त्या ठिकाणी वंचितचा पाठिंबा जाहीर करावा अशी मी बाळासाहेबांना विनंती करतो.
तुमचं नाव काय आहे? तुम्ही या शहरातल्या आहात, कुठून आला?
मी मधुकर ढेपे, औरंगाबाद शहरातील प्रियदर्शी इंदिरानगर येथील रहिवासी आहे आणि इम्तियाज जलील साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता आहे.
म्हणणं हेच आहे का इम्तियाज, आम्ही रहिवासी काबरानगर, माझं नाव फैजान खान आहे. आम्ही यासाठी इम्तियाज जलील साहेबांना पाठिंबा देतो का ते चांगले नेते आहे, सुशिक्षित नेते आहे. आणि मागचे वीस वर्षे जे खासदार होते इम्तियाज जलील साहेब, जसं निसार भैयान सांगितलं का त्यांनी त्यांना इंग्लिश पेपरही वाचता येत नाही, त्यांनी काहीच केलं नाही. वीस वर्षामध्ये औरंगाबाद सुद्धा संभाजीनगर त्यांनी बोललं नाही. राहिली गोष्ट इम्तियाज जलीलला पाठिंबा देण्यासाठी सुशिक्षित माणूस आहे इम्तियाज जलील साहेब, तर आम्ही त्यांना आपला पूर्ण तन मन धनने पाठिंबा देत आहोत.
युवकांसाठी कशा पद्धतीनं पुढे भविष्यात काय करू शकतात?
इम्तियाज जलील साहेब भविष्यासाठी लई चांगला काम करत आहे. आम्हाला असं वाटतंय की ते त्यांनी तीन चार पी आय एल आपल्या स्वतः ऍडव्होकेट म्हणून त्यांनी पी I L या या शहराच्या या जिल्ह्याच्या विकासासाठी आरोग्य म्हणू द्या, भैयाने सांगितलं जसं, त्यावर आम्ही सम- त्यांना समर्थन देऊ.
काय सांगाल, मागच्या अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्या असतील, या दोन हजार चोवीस ची निवडणूक कशा पद्धतीने काय वाटतं?
बऱ्याच निवडणुका पाहिलेल्या आहे आणि पंधरा वीस वर्ष खैरे साहेबांना निवडून दिलं, त्यांनी काही सुद्धा काम केलेलं नाही. आणि त्याच्यानंतर इम्तियाज जलील साहेब आले, त्यांनी बरेच कामं केलेले आणि कामं केले तर केले, त्याच्यात युवा लोकांचं जास्त सपोर्ट आहे, युवा मुलाचं. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट का त्यांनी आदर्श घोटाळा यांना शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे. कोणताही मंत्री असून इथला एकही मंत्र्याने त्यांना सपोर्ट केलं नाही. तर इम्तियाज जलीलना त्यांना पूर्ण शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे, मोर्चे काढलेले आहे. तर त्यांना पूर्ण पूर्ण पाठिंबा ते आदर्श घोटाळ्याचे पैसेवाल्याचा सपोर्ट पूर्ण त्यांना आहे.
और जितना भी विकास अगर देखेंगे तो आने से पहले बीस साल का जो विकास था, एज ए कम्पेयर टू ये करेंगे तो जितना कोशिश हो सके उन्होंने उतना है ना औरंगाबाद को सपोर्ट कर कर उसके विकास को उतना बड़ा करने की कोशिश की है. और जिस तरह के उन्होंने अभी घोषणा की है कि हॉस्पिटल स्टार्ट करेंगे, तो उसके अंदर भी उनका बहुत बड़ा वो है कि मेडिकल फील्ड वालों को भी बहुत सारे फैसिलिटीज देंगे और जो मेडिकल वाले स्टूडेंट्स है और जो मेडिकल जो एम्प्लॉयर्स है उनको भी लिए एम्प्लॉयमेंट भी और बढ़ेगा.